पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
मी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतोय म्हणून माझ्या हत्येचा कट रचला जात आहे, त्यासाठी आपल्याच लोकांचा वापर केला जातोय, सुपाऱ्या दिल्या जातात, असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मंगळवेढा तालुक्यातील माचनूर येथे शिवजयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला आले असताना मनोज जरांगे पाटील यांनी हा गंभीर आरोप केलाय. त्यांच्या या दाव्यानं सर्वत्र मोठी खळबळ उडाली. शिवजयंती उत्सवाच्या कार्यक्रमात बोलताना मराठा समाजालाही व्यसनापासून दूर राहा आणि शेतात भरपूर काम करा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. मनोज जरांगे यांनी काल अकरा फेब्रुवारी रोजी माचनूर आणि मंगळवेढ्यात दौरा केला. यावेळी खूप मोठ्या संख्येनं मराठा बांधव त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण मार्गावर थांबलेले दिसून आले. दरम्यान आपल्याच काही लोकांना माझ्या विरोधात काहीतरी वधून घेतलं जात आहे, पण माझ्यासोबत मायबाप जनता आहे, त्यामुळे मला काही होणार नाही. सरकारनं आरक्षण नाही दिलं तर एका एकाला पाहून घेईल असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. राजकारण केवळ निवडणुकीपुरतं करा, नंतर शेतात भरपूर काम करा असं सांगत असताना आपल्या पोराबाळांना अधिकारी करण्याचं आवाहन केलंय. आपली पोरं मोठे अधिकारी झाले तर पुढचे पन्नास वर्ष आपली चिंता संपेल, आपल्याला सही घेण्यासाठी कोणाच्या दारासमोर जावं लागणार नाही असंही कळकळीचं आवाहन जरांगे यांनी केलंय. मी आरक्षण देताना कुठल्या पक्षासाठी काही केलं नाही तर सर्वच पक्षातील मराठा समाजासाठी लढत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.